सातपूर औद्योगिक वसाहतीतील सीएट कंपनीसमोरील नाल्यावर सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी बुधवारी 14 ऑगस्टला दुपारी 3च्या दरम्यान मालवाहू ट्रक खचला. ट्रक चालकाला अंदाज न आल्यानं ट्रक मातीत खचला आणि पुलासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावलाय. महिनाभरापूर्वीच 12 जुलैला रात्रीच्या वेळी याच खड्ड्यात एक कार थेट खाली कोसळल्याची घटना घडली होती. सातपूर औद्योगिक वसाहतीतील सीएट कंपनीसमोर गेल्या 2-3 महिन्यांपासून पुलाचं काम सुरू आहे. संथ गतीनं सुरू असलेल्या या कामामुळे चाकरमान्यांची अक्षरशः गैरसोय होतीये. हा काम तात्काळ पूर्ण करत चाकरमान्यांसह वाहनधारकांची गैरसोय टाळावी अशी मागणी माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी केली होती. मात्र Nashik महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष करत पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिला. बुधवारी दरम्यान दुपारी याच पर्यायी मार्गावरनं जाणाऱ्या एका ट्रक चालकाचा अंदाज न आल्यानं ट्रक मातीमध्ये खचला आणि या ठिकाणी खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावलाय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसून काम तात्काळ मार्गी लावावं अशी मागणी कामगार वर्गातून जोर धरतीये. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.